35व्या वसई तालुका कला क्रीडा महोत्सवातील भारताची वैभवशाली गौरवगाथा यामध्ये पुन्हा पार्ट 2मध्ये आपण इंडिया गेटपासून सुरुवात करत आहोत. हे आहे उंट ध्वजसंचलन आणि हे भारतीय रणगाडे आहेत, म्हणजे पूर्वीपासूनचे जे रणगाडे वापरण्यात येत आहेत त्या रणगाड्यांच्या अस्सल प्रतिकृती, म्हणजे छोटे रणगाडे इकडे ठेवलेले आहेत. तर ह्या भारताच्या गौरवशाली वैभवशाली गौरवगाथेचे मुख्य सूत्रसंचालन म्हणजे सूत्रधार मुकेश सावे आपल्यासमोर आहेत, ते याबद्दल आपल्याला बोलतील.
प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दिल्लीच्या कर्तव्य पथावरती जे लष्करी संचलन होते आणि त्यामध्ये विविध राज्यांचे चित्ररथ सहभागी होतात, अशा या संचलनाचा देखावा आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे. यामध्ये भारतीय लष्कराचे सामर्थ्य आणि विविध राज्यांचा राष्ट्राच्या विकासामधील योगदान दाखवण्याचा प्रयत्न या प्रदर्शनामध्ये आहे.
धन्यवाद. हे आहे बॅटल टँक्स. हे आहे पोर्टेबल रॅपिडली डिस्पायबल, म्हणजे हे एमर्जन्सीला लष्कर किंवा आपल्या सैन्याला एखादी दरी पार करायची असेल, नदी पार करायची असेल तरी क्रेन टाईप यूज होते. हे जे 3 फ्लोअर दिसतात त्याच्यावर, हे ते बोटीसारखे मजले दिसत आहेत, पण ती क्रेन आहे आणि तीच नदीवर पसरली जाते आणि ह्यातूनच लष्कराचा मार्ग तयार होतो. ही आहे भव्य अशी मिसाईल व्हॅन.
याच्यात एका वेळेस 3 क्षेपणास्त्र वाहून नेण्याची क्षमता आहे. हे आणखीन छोटे मिसाईल आहेत, मिसाईल लॉन्चर म्हणून त्याला बोलतात. हे रेडिओ रडार जीप्स दिसतात आपल्याला. हे बघा, इकडे पाटीही लावलेली आहे, रेडिओ रडार, रडार व्हेकल्स. लष्कराचे साहित्य वाहून नेण्यासाठी जम्बो ट्रक्स इकडे दिसत आहेत.
अशफाक बोलतो मी करतोय म्हणून, ठीक आहे चल मी करतो चल.
राजपथावरील संचलनातील मद्रास रेजिमेंट. त्यानंतर इकडे मराठा लाईट इन्फंट्री दिसत आहे. हे मराठा लाईट इन्फंट्रीचं बँड पथक. त्याच्यानंतर शीख रेजिमेंटचं बँड पथक आहे. हे पंजाब रेजिमेंटचं बँड पथक आहे. हे महार रेजिमेंट आहे. त्यानंतर राजपूत रेजिमेंट आहे. आणि ही नारी शक्ती, देशाची नारी शक्ती बँड पथक. हे नारी शक्तीचं म्हणजे महिलांचं संचलन दिसतं आहे आपल्याला. हे डोगरा रेजिमेंट, हे नागा रेजिमेंट आणि बिहार रेजिमेंट. हे आहे गरवाल रायफल. त्याच्यानंतर सर्वात आणखीन एक महत्त्वाची जाट रेजिमेंट म्हणून ओळखली जाते आर्मीमध्ये. त्याच्यानंतर मशिनाइज्ड इन्फंट्री पाईप बँड, हे आपले इंडियन नेव्ही, हे इंडियन नेव्हीच्या महिला आहेत, संचलन करत आहेत. आणि इंडियन सबमरीन जी पाणबुडी आहे ती पाणबुडी दिसत आहे. एअरक्राफ्ट कॅरियर शिप दिसत आहे इकडे. त्याच्यानंतर ही बॅटल शिप आहे आणि एक जर्मन बिस्मार्क म्हणून महत्त्वाची काय म्हणता येईल त्याला, तोफवाहू नौका म्हणता येईल. Indian air force main.
असं वाटतं, हे पाहून असं वाटतं की खरं खरं शत्रू राजपथावरच आपण आलो आहोत आणि संचलन सुरू आहे आणि ते आपण प्रत्यक्ष पाहत आहोत. Indian women force, Indian airs चित्ररथ, Chinook helicopter, त्यानंतर राफेल फायटर प्लेन आणि मिग फायटर प्लेन अशी ही. त्यानंतर Apache helicopter, flying banana helicopter आणि एक मिसाईल दिसत आहे. हे प्रदर्शन पाहताना प्रत्येक भारतीयाचा ऊर भरून नाही आला तरच नवल आहे, कारण इंडियन आर्मीची आपली ताकद काय आहे ती या प्रदर्शनातून आपल्याला दिसते.